नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम मजेत आणि एकदम झकास आहे, एकदम भारी. आणि आज नाही का मला एक नवीन ड्युटी लागली, म्हणजे आज माझ्या भावाला कंपनीत सोडायचं होतं, कारण त्याची गाडी खराब झाली होती ना, म्हणून मस्तपैकी आमच्या वहिनीने चहा बनवला होता. मस्तपैकी चहाची फुरकी मारत मारत नाही का चहा पित होतो. आणि तसंच नाही का लिफ्टमधून खाली उतरलो की बघा माझा भाऊ का डॅशिंगमध्ये चालला आहे, कारण भावाला बी जायला उशीर झाला होता. मग आपल्या राणीपाशी गेलो आणि एकदम झकास साफ केला आणि तसेच सेल्फ मारला आणि डायरेक्ट निघालो बघा दुकान. म्हणजे आज दुकानात नाही, भावाला ऑफिसला सोडायला निघालो. तसंच पुढं गेलो की बघा नाही का या काही रिक्षावाले बाईकवाले कसे मध्ये येतात ना, असे चढाव उतारायला नाही का. आणि रोड एवढे खराब ना, तुम्हाला सांगतो चालवायला सुद्धा नाही का एकदम कंटाळा येतो, एवढं खराब रोड आहे. तेवढंच काय तर नाही का आम्ही तसंच रोड बीड क्रॉस करता करता निघालोत बघा. तसंच नाही का पुढं गेलो की नाही का असे रोड बदललेत ना, तुम्हाला सांगतो जिकडं तिकडं नाही का रोडचे कामच चालू आहेत, त्यामुळे सगळीकडे नाही का रोड बदलले. त्यामुळे बघा ते पुरी माझ्याकडे कसे बघत होते हँडसम मुलगा म्हणून. तसंच निघालो बघा. तसंच बघा कसे ब्रिज ब्रिज बनलेत, मला सुद्धा कळत नव्हतं. तसंच पुढं एका गावात गेलो की मग एका गल्लीतून घुसलो. तेवढी गल्ली एवढी बारीक होती ना, तुम्हाला सांगतो तशाच गल्लीतून नाही का मला भीतीसुद्धा वाटत होती, कारण गाडी स्लिप बीप व्हायची होती. पडलो तर असं जबरदस्त पडलं ना पाण्यामुळं तर लय भीती वाटायची. मग तसंच गल्लीतून मी निघलो, तसंच मग मग रपाक दिशेने निघलो. म्हणलं जिकडे तिकडे पंप बघत होतो, कारण माझ्या पुढच्या टायरमध्ये हवा कमी होती ना, त्यामुळे पंप बघत होतो. पण तसंच नाही का म्हणलं पहिले भावाला सोडा कंपनीत, मग तसंच यावं. मग तसंच नाही का राईट मारला, सॉरी लेफ्ट मारला आणि भावाच्या कंपनीत घुसलो बघा. मग एवढं तिकडं बघितलं ना, त्यांच्या कंपाऊंडमध्ये घुसलं की नाही का इकडं तिकडं नाही का मजा येते ती बघायला, कारण वातावरण एवढं टाईट होतं ना एकदम भारी. मग तेवढं वातावरण एकदम कडकपणे बघितलं आणि झकासपणे नाही का कंपनीपाशी पण हो का ह्यो रोड बंद होता भावाच्या कंपनी बसला, पण आता चालू झाला. तर पुढं गेलं की बघा एक नाही का टाटा एसवाला डायरेक्ट अंगावर आला, इकडं तिकडं न बघ. त्यामुळे ए बाबा म्हणलं आणि तसंच भावाच्या कंपनीपाशी पोहोचलो बघा. भावाच्या कंपनी पोहोचलो, भावाला तिथं सोडलं की तसंच आपलं निघालो. तर बघा हे रिक्षावाल्यांपासून मी वाचलो बघा, इतका वाचलो ना ते ठोकता ठोकता वाचला. तसंच मग मी पाईपलाईननी पडलो. आता हा रोड आहे ना पूर्णपणे बदलला एकदम जवळ. तसंच दुकानात पोचलो, मग झाडू मारून घेतला पूर्णपणे. आणि आपल्या दुकानाचा सिक्युरिटी गार्ड बघा कसा झोपलाय मस्त म्हणतो मी दुकानाची सिक्युरिटी गार्ड. मग हे काम आलं इस्त्रीचं, मग इस्त्री करत बसलो बघा एकदम मस्तपैकी नाही का सगळं इस्त्री मारली मस्त दर्शन घेऊन. तसंच मग आपले काच बटनचं काम यायला लागलं, मग दर्शन घेतलं आणि काच बटनाला सुरुवात केली. तेवढंच काय तर मग नाही का घरी आलो दोन वाजता, कारण डबा आणायचा होता, कारण आई आणि पप्पा दवाखान्यात गेलते, त्यामुळे नाही का डब्याला उशीर झाला. मग डबा घेतला, घ्यायला आलो एकदम जोशमध्ये होते. म्हणलं आता जोशमध्ये डबा घेतो आणि खातो आणि घरी जातो, दुकानात जातो डबा घेऊन. मग नाही का जेवण केलं आणि चार वाजता डायरेक्ट झोपेतून उठलं. तेवढंच काय तर उठलं तर उठलं, मग डायरेक्ट कामाला सुरुवात केली. एवढं कामाला सुरुवात केली की एकदम जबरदस्तपणे काम पूर्ण संपायचं म्हणलं, पण काम एवढं होतं ना कटाळा आला. मग आपला एक झोला उचलला आणि एका टेलरला टेलरला न्यायला दिला बघा.
मस्तपैकी त्या टेलरपाशी गेलो आणि त्यांच्याशी गप्पा मारला. पुन्हा दुकानात आलो आणि दुकानात चहाची तलप आली. मग चहावाल्या फोन लावला की चहा आला की चहा म्हणलं की आपलं पागल होतं चहासाठी. मग नाही काय, मग आपल्याला दोन चहा लागतात. मग मस्त की दोन चहा पिलो. दोन चहा एवढी जबरदस्त होते ना, मस्त मजा आली. चहा म्हणलं की आपण चहावर फिदा आहे. मग चहा पिऊन झाला, मग कामाला फुरसत केली, मग सगळं काम संपलं आणि डायरेक्ट घरी निघालो, कारण आज आम्हाला नाही का पार्सलला सुद्धा आणायला जायचं होतं. मग पप्पानी बघा एकदम धाड दिशेने शटर आपटीला आणि दुकान बंद केलं. मग आम्ही ह्या टेलरपाशी गेलो, तुमचे एवढे एवढे झाले म्हणलं, हिसाब किताब केला. मग तसंच आम्ही नाही का डायरेक्ट आपल्या पार्सलला नाही निघालो. एकदम पार्सलला नाही एवढ्या जोशमध्ये निघालोत ना, काय सांगा तुम्हाला, इकडं तिकडं न बघता बघता आपल्या पार्सलला नाही गेलो बघा. इकडं नाही काय नाही, आपण एकदम नि- निघत असतो फास्टमध्ये. आणि एवढ्या साडे दहा वाजले तरी नाही का रोडवर एवढी गर्दी असते आमच्याकडं, काय सांगा तुम्हाला, एकदम जबरदस्तपणे. मग तसंच आम्ही नाही का पार्सलपर्यंत पोहोचलो. पार्सलपर्यंत पोहोचलो की बघा हे बघा पप्पा कसे पुढे चालत आहे, कारण बहिणीच्या घरी गेलो आणि ब- बहिणीच्या मुलीला घेऊन आलो. बघा तिला रोज शाळा ट्युशन तिकडेच आहे ना, त्यामुळे तिला घेऊन आलो. तसंच मग आम्ही घराकडे निघालो. घराकडे निघालो की नाही का एवढं वातावरण कडक होतं ना, काय सांगा, थंडी लय वाजत होती, कारण दुपारपासूनच थंडी वाजत होती ना, आता संध्याकाळी तर जास्त थंडी वाजायला लागली. मग तसंच आम्ही नाही का बिल्डिंगमध्ये एंट्री केली की नाही का मस्तपैकी साईबाबाचं दर्शन घेतलं. साईबाबाचं दर्शन घेतलं की आपण म्हणलं आता आपली व्हिडिओ इथंच थांबू. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच आपल्या.